कोकण रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाल्याचं समजतंय. एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय, कोकण रेल्वेची वाहतूक विस्कळीत झालेली आहे. मांडवी एक्सप्रेसच्या इंजिनामध्ये बिघाड झाला आणि त्यामुळेच कोकण रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली आहे. गेल्या तासाभरापासून माणगाव जवळ ही एक्सप्रेस बंद आहे. एकेरी वाहतुकीमुळे अन्य गाड्या देखील खोळंबलेल्या पाहायला मिळत आहे. एकूणच आपण पाहतोय की खेडहून हे इंजिन बिघाड झाला आणि ह्याच संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांच्याकडून. प्रफुल्ल, गेल्या तासाभरापासून कोकण रेल्वेची जी वाहतूक आहे ती विस्कळीत झालेली आहे. नेमक्या कोणत्या रेल्वेमध्ये हा बिघाड झाल्याचं समजतंय?
मधुरा, मुंबईहून मांडवीला जाणारी, गोव्याकडे जाणारी जी एक्सप्रेस होती, सकाळी मुंबईवरून निघाल्यानंतर साधारण 11 वाजण्याच्या सुमारास ती माणगाव स्थानकात आली आणि माणगाव स्थानकातून पुढे गेल्यानंतर ह्या गाडीच्या इंजिनामध्ये जो आहे तो बिघाड झालेला आहे आणि त्या ठिकाणी सिंगल ट्रॅक आहे, एकच रेल्वे रूळ आहे आणि त्यामुळे ज्या कोकणात येणाऱ्या गाड्या असतील किंवा कोकणातून खाली तळ कोकणातून तामिळनाडूकडे जाणाऱ्या गाड्या असतील, त्या संपूर्ण गाड्या लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत त्या ठप्प झालेल्या आहेत आणि या गाड्यातील प्रवाशांचे खूप हाल झालेले आहेत.
हम्म
जवळपास 1.5 तास ही गाडी या ठिकाणी उभी होती. खेडहून आता हे इंजिन मागवण्यात आलं आणि हे इंजिन मागवल्यानंतर ते इंजिन त्या गाडीला जोडण्यात आलं आणि 10 मिनिटापूर्वी ही गाडी जी आहे ती आता गोव्याच्या दिशेने रवाना झालेली आहे. मात्र प्रवाशांचे खूप हाल होत आहेत.
हम्म
कोकण रेल्वेचं दुपदरीकरण होत आहे, परंतु अजून हे पूर्ण झालेलं नाही. रोह्यापर्यंतच हे दुपदरीकरण झालेलं आहे.
हम्म
त्यामुळे पुढच्या प्रवासात कोकण रेल्वेच्या प्रवाशांना खूप त्रास सहन करावा लागतोय.
अगदी
मधुरा.
अगदी धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल प्रफुल्ल. आपण पाहतोय की कोकण रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली होती, मात्र आता मांडवी जी एक्सप्रेस आहे ती त्याचा इंजिनातला बिघाड दुरुस्त झालेला आहे आणि हळूहळू ही गोव्याकडे मार्गस्थ करते.